नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या 3-4 महिन्यांपासून बीड जिल्हा वेगळ्याच कारणानिमित्त चर्चेत आहे आणि कालपासून मात्र बीड जिल्ह्यासंबंधी वेगळी चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण असं की उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी विधानसभेत बीड जिल्ह्याला विमानतळ उभारण्याची घोषणा केली आहे. गेल्या 3-4 महिन्यांपासून बीड जिल्ह्यातल्या गुन्हेगारीचा उपद्रव एकदम समोर आला आहे आणि बीड बदनामीच्या गर्तेत अडकलं आहे. त्यात आता ही एक सकारात्मक बातमी येऊन पडली. काय याचे परिणाम होतील? खरंच विमानतळ होणार आहे का? इतर विमानतळांचं काय झालं आहे? बीड जिल्ह्याच्या दृष्टीने हे विमानतळ किती गरजेचं आहे? बीड जिल्ह्यात हे विमानतळ व्हायचं असेल आणि त्यातून प्रश्न सुटायचे असतील तर आणखी काय काय करावे लागणार आहे, यासंबंधी आज आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला अजितदादा पवार यांनी विधानसभेत नेमकी काय घोषणा केली ते आपण ऐकूयात.
आणि बीडला काही झालं तरी मुख्यमंत्र्यांचा, दोन्ही आमच्या उपमुख्यमंत्र्यांचा प्रयत्न, तिथं विमानतळ किमान 3 किलोमीटर लांबीची तरी धावपट्टी असली पाहिजे, अशा पद्धतीचं काम आपण करतो, जेणेकरून त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट फायदा बीड सारख्या जिल्ह्याला निश्चितपणे होईल. दिल्ली
तर बीडचे पालकमंत्री म्हणून अजितदादांनी प्रथमच एक बीडसाठी मोठी घोषणा केली आहे. सुसज्ज विमानतळ उभारण्याचा त्यांचा मनोदय आहे. आता हे विमानतळ केव्हा होणार हे येणारा काळच ठरवेल, कारण असे मोठे प्रकल्प लवकर पूर्ण होतात हा बीडचा अनुभव नाही आहे. जर आपण नगर परळी बीड रेल्वेचा अनुभव पाहिला तर तब्बल 30 वर्ष हा प्रकल्प रखडला आणि 30 वर्षानंतर आत्ता कुठं बीडवासियांना रेल्वे पाहायला मिळते. 1995मध्ये या प्रकल्पाला मंजुरी मिळाली होती. 2011मध्ये याचं काम सुरू झालं आणि 260 किलोमीटरचा मार्ग तयार व्हायला तब्बल 30 वर्ष लागली. या मानानं जर या कामाशी तुलना केली तर विमानतळ केव्हा पूर्ण होईल याचा अंदाज आपल्याला बांधता येतो. पण एक झालं आहे की यामुळं एक सकारात्मक घोषणा बीडच्या दृष्टीने झाली आहे. गेल्या 3-4 महिन्यांपासून बीडचं वातावरण एकदम बदललं होतं आणि तिथं गुन्हेगारी स्वरूपाच्या कारवाया जास्त आहेत असा एक समज निर्माण झाला होता. त्यामुळे मग बाहेरची गुंतवणूक तिथं जाणं, बाहेरच्या लोकांनी बीडमध्ये जाणं या प्रकारावर नक्कीच आळा बसला होता, नक्कीच याच्यावर वाईट परिणाम होत होते. तो मार्ग कदाचित आता सुकर होईल. पण हे करत असताना बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी मोडून काढण्याचं आव्हान मात्र कायम असणार आहे. त्यासाठीही मंत्र्यांना पावलं उचलावी लागणार आहेत, कारण जिथे शांतता असते, गुन्हेगारी नसते, उपद्रव नसतो, त्या ठिकाणीच कंपन्या आपला उद्योग सुरू करतात. आता बीडच्या गुन्हेगारीचा जर आपण आढावा घेतला तर अलीकडची जी गुन्हेगारी आहे त्याला संबंधही कंपन्यांना केलेला विरोध असाच आहे. मग खंडणीसारखे गुन्हे तिथं घडत आहेत. जर असे गुन्हे घडत असतील, खंडणी, मारामारी, दंगली होत असतील तर तिथं येण्यासाठी उद्योजक इच्छुक नसतात. त्यामुळं केवळ विमानतळ उभारलं म्हणजे लगेचच उद्योजक येतील असा काही भाग नाही आहे. त्यामुळं तिथं आधी गुन्हेगारी निपटून काढावे लागेल. बीडला आणखी काही पायाभूत सुविधा निर्माण कराव्या लागतील की ज्या उद्योगाला पूरक ठरतील. बीड जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर तिथं पाण्याचं दुर्भिक्ष आहे, शेती होऊ शकत नाही, त्यामुळं उद्योगांशिवाय पर्याय नाही. पण उद्योगही कमी पाणी लागणारे असले पाहिजेत. हे याचा कटाक्षाने विचार केला पाहिजेत आणि तशा प्रकारच्या कंपन्या, तशा प्रकारचे कारखाने तिथे येतील आणि तरुणांना रोजगार मिळेल याची काळजी घेण्याची गरज आहे. तरच या विमानतळाचा आणि एकूणच अजित पवार पालकमंत्री झाल्याचा बीडला फायदा होईल. पण अजित पवारांनी ही घोषणा पहिल्यांदाच केलेली नाही. 2013मध्ये जेव्हा ते उपमुख्यमंत्री होते महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये, तेव्हाही त्यांनी बीडला विमानतळ उभारण्याची घोषणा केली होती. अर्थात त्याला पुढं काहीच झालं नाही. हे होत असताना आपण नगर जिल्ह्याचा विचार करू. नगरलाही विमानतळ व्हावं अशी मागणी आहे. ते शिर्डीला झालं. शिर्डीच्या विमानतळाची बरीच कामं अद्याप अपूर्ण आहेत. आता अलीकडे तर त्याची कंपाऊंड भिंतच अपुरी असल्याचं आढळून आलं आहे. त्यामुळे बिबट्याचा वावर तिथं वाढला आहे. याशिवाय नाईट लँडिंगची अजूनही फारशी अंमलबजावणी झालेली नाही आहे. रात्रीची उड्डाणं विमानांना घेण्यासाठी मर्यादा येत आहेत. म्हणजे शिर्डीचा विमानतळही रखडत रखडत सुरू झाला असला तरी त्याला अद्याप पूर्णत्वाचं स्वरूप आलेलं नाही. तशीच अवस्था पुण्यातल्या पुरंदर विमानतळाची आहे. पुरंदर विमानतळही अजून कागदावरच आहे. आत्ता कुठं भूसंपादन अधिकारी नियुक्त केलेत, आता भूसंपादनाच्या कामाला सुरुवात होईल आणि कदाचित पुढे विमानतळ उभारणीला प्रारंभ होईल, चालना मिळेल. तसेच सोलापूरची अवस्था होती. एका चिमणीसाठी सोलापूरच्या विमानतळावरून उड्डाणं रखडली होती आणि ती चिमणी पाडण्यासाठी सुद्धा खूप मोठा संघर्ष करावा लागला, न्यायालयीन लढा द्यावा लागला आणि नंतर ती चिमणी हटवण्यात आली. म्हणजे मोठ्या प्रकल्पांना विरोध हे होतच असतात आणि ते मोडून काढावे लागतात, पण ते मोडून काढताना त्या लाभार्थ्यांचाही विचार करावा लागतो. जसं की वडगाव गुप्तामध्ये विमानतळ व्हावं म्हणून नगरवासियांचे प्रयत्न सुरू होते. तत्कालीन खासदार दिलीप गांधी यांनी पुढाकार घेतला होता आणि नागरी उड्डयन मंत्री शहनवाज हुसेन तेव्हाचे, त्यांना त्यांनी नगरला आणलं होतं आणि वडगाव गुप्तामध्ये नगरचा विमानतळ बांधण्याचा त्यांचा प्रयत्न होता. किमान धावपट्टी तरी व्हावी असा त्यांचा प्रयत्न होता. मात्र तिथं शेतकऱ्यांचा विरोध झाला आणि हा प्रस्ताव पुढे जाऊ शकला नाही. अर्थात शेतकऱ्यांचा विरोधही रास्त असू शकतो, त्यांची समजूत काढणं गरजेचं होतं, त्यांना योग्य मोबदला मिळेल, त्यांचं योग्य पुनर्वसन होईल याचाही विचार केला पाहिजे होता. आणि शिवाय असे प्रकल्प शेतीशिवाय अन्य जागेत होऊ शकतात का हाही विचार करण्याची गरज आहे, तर हे प्रकल्प होतात. अन्यथा केवळ तोंड देखल्या घोषणा करून आणि लोकांना आशेवर ठेवून काही उपयोग होत नसतो. होणारे प्रकल्प करायचे, योग्य ते प्रस्ताव सादर करायचे आणि कुणालाही फारसा उपद्रव होणार नाही अशा पद्धतीने हे प्रकल्प राबवायचे. असं केलं तर आपण पुढे जाऊ शकतो. पण सध्या तरी असं काही होत नाही, केवळ घोषणांवरच काम भागवलं जातं. बीडच्या विमानतळाच्या बाबतीतही असाच काहीसा प्रकार दिसून येतोय, कारण बीडची जी सध्या निगेटिव्ह चर्चा सुरू होती ती चर्चा कुठेतरी वेगळ्या दिशेने न्यायची आणि बीडमध्ये काहीतरी नवीन होतंय हे दाखवायचं यासाठीही अशी घोषणा असू शकते. अर्थात ती वावगीही नाही. एखाद्या शहराची, एखाद्या जिल्ह्याबद्दलची जर बदनामी होत असेल तर त्यासाठी तिथं सकारात्मक काहीतरी करावं लागतं, किमान घोषणा तरी करावी लागते आणि वातावरण बदलावं लागतं. हे वातावरण बदलण्यात अजित पवारांना खरंच यश येतोय का? प्रत्यक्षात हे विमानतळ होणार आहे का? आणि विमानतळ झाल्यानंतर बीडचा खरंच विकास होऊ शकणार आहे का, या गोष्टी आपल्याला येणाऱ्या काळातच कळून येतील. परंतु तोपर्यंत ज्या ज्या ठिकाणचे प्रकल्प असे अपूर्ण आहेत त्यांनाही गती देण्याची गरज आहे. बीडचे पालकमंत्री झाले म्हणून अजित पवारांनी बीड संबंधीच घोषणा कराव्यात, बीडलाच झुकतं माप द्यावं असं काही नाही. मात्र अलीकडच्या काळात या अशा एक प्रथा पडत चाललेल्या आहेत की एखाद्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं किंवा मंत्रिपद मिळालं की आपल्या जिल्ह्याचा, आपल्या मतदारसंघाचाच विकास जास्तीत जास्त कसा करता येईल हे पाहायचं आणि इतर गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं, तर असं करूनही चालणार नाही. म्हणून समतोल विकास जर करायचा असेल तर सर्व ठिकाणच्या गोष्टींचा विचार करून सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात आणि जिथं ज्या प्रकल्पांची आवश्यकता आहे, जिथून ज्या प्रकल्पांची मागणी आहे तिथं ते प्रकल्प गेले पाहिजेत आणि त्या प्रकल्पांसाठी सुकर वातावरण तयार झालं पाहिजेत. म्हणजे त्या ठिकाणी जर गुन्हेगारी असेल, खंडणीसारखे गुन्हे घडत असतील तर ते गुन्हे मोडून काढले पाहिजेत आणि तिथलं वातावरण खऱ्या अर्थाने बदललं पाहिजेत, तर अशा प्रकल्पांना यश येतं. अन्यथा या घोषणा केवळ हवेतच राहतात आणि वर्षानुवर्ष प्रकल्प रखडतात, त्याचा फायदा कुणाला होत नाही. पुढे चालून त्यांचा खर्च वाढत जातो आणि त्याचा बोजा सर्वसामान्य जनतेवर पडतो. प्रकल्प तर होत नाहीच, परंतु केवळ त्याची चर्चा होत राहते, त्यावर निवडणुका होतात, त्या जिंकल्या जातात आणि राजकीय फायदा होत राहतो, परंतु लोकांचा फायदा मात्र होत नाही. तसं होऊ नये, या घोषणा हवेतच राहू नयेत, यासाठी मंत्र्यांकडून प्रयत्न होण्याची गरज आहे आणि तसा दबाव जनतेतूनही या लोकांवर आला पाहिजेत असं मला वाटतं. माझा चॅनल आपल्याला कसा वाटतो ते जरूर कळवा. यासारख्या नवीन विषयांची चर्चा ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.